बीड राष्ट्रीय महामार्गावर म्हणजे बीडच्या बायपास रोडवर एक दुपारी भला मोठा ट्रक पायनॅपल घेऊन जात असणारा अचानक पलटी झाल्यानं प्रचंड प्रमाणामध्ये पायनॅपल रस्त्यावर पडले होते. येणारा जाणाऱ्यांनी आपल्या आपल्या गाड्या थांबवल्या, अपघात पाहिला. अपघातामध्ये दोन जण गंभीररित्या जखमी झाले होते. मात्र जे काही रस्त्यावर पायनॅपल पडले होते त्या अनेकांनी त्याच्यावर डल्लाही मारला. काही क्षणामध्ये ग्रामीण पोलीस ठाण्याचे कर्मचारी त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्या जखमींना जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलं. मात्र अनेक वेळा बीड ते मांजरसुंबा या दरम्यान असणारा जे काही बीडचा बायपास रस्ता आहे, तो क्रॉस आहे, त्या क्रॉसवर सुद्धा अनेक वेळा अपघात झाले आहेत, अनेकांनी आपला जीवही गमावला आहे. येणाऱ्या काळात शासन प्रशासनानं एक विशेष त्या ठिकाणी मोठ्या पुलाची उभारणी करून संभाव्य होणाऱ्या आत्मा जे काही मानवी हानी आहे ती टाळल्या टाळावी अशी सर्वसामान्यांची मागणी होत आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.